श्रावण मासी हर्ष मानसी हिरवल दाटे चोहीकडे. खरोखर सांगतो की श्रावणामध्ये गावाचं रूपच बदलतं. नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील. निसर्गाने समृद्ध असलेल्या या केलवणे नगरीमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण सादर करणार आहोत Kelavane Series भाग चार.
नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील. तुम्ही सर्वजण कसे आहात? आशा करतो खूप चांगले असाल, खूप बरे असाल आणि खरोखर सांगतो की तुम्ही चांगलेच राहा, आनंदी राहा आणि बरे राहा. आपल्या या केलवण्याच्या सिरीजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. खूप आनंद व्यक्त होत आहे की मी केलवण्याची सिरीज ही आता चालू ठेवलेली आहे. बऱ्याच दिवसांचं माझं स्वप्न जे होतं ते आज कुठेतरी साकार होत आहे. ज्यावेळी मी ब्लॉगिंगची सुरुवात केली त्यावेळी पहिल्यांदाच केलं होतं की मी माझं केलवणे गावापासून सिरीजपासून सुरुवात करतो. परंतु कसं असतं की स्टार्टिंगला म्हणजे जवळजवळ नवीन ब्लॉग सुरू करतो त्यावेळी कसं आपल्याला जरा लाजणं वगैरे असतं, परंतु सर्वकडे मात करून आज मी ही केलवणीची सिरीज बनवत आहे आणि ती तुमच्या समोर देखील आणत आहे. ज्याप्रमाणे आपण एखाद्या बाहेर जातो, एखादं सुंदर नैसर्गिक स्थळ दाखवतो, त्याप्रमाणे आपल्या कोकणातील जी गावं आहेत ती देखील खूप सुंदर आहेत आणि त्याचं सौंदर्य दाखवणं फार गरजेचं आहे. जेणेकरून काय होईल की जे गावचं सौंदर्य आहे, जे कुठं लपलं आहे ते बाहेर येईल. त्याचा देखील खूप छान देत आहे. तेव्हा आपण आता ही सिरीज आता कंटिन्यू करूया. आणि आता मी माझ्या घराच्या परिसरात आहे. सुरुवात आता इथूनच करतोय मी, म्हणजे काय घर वगैरे दाखवत नाही आहे. बरेच यूट्यूबर काय करतात की स्वतःचं घर दाखवतात, काय काय वस्तू घरामध्ये आहेत, काय आहेत वगैरे. मी तसं दाखवत नाही आहे. मी म्हटलं होतं की मी दाखवणार तर माझं गाव दाखवणार, कारण मी माझ्या गावात राहतो आणि गावातल्या सर्व माणसांना आपला मानतो. आणि नुसतंच नाही आहे तर जे कोणी बाहेरचे म्हणजे जे कोणी बाहेरचे गाववाले आहेत, म्हणजे ते ते देखील माझेच आहेत, तसं मी सांगत नाही. तर ते कोणी बघत असतील व्हिडिओ तर त्यांनी माझ्या या व्हिडिओला कमेंट करा, तुमच्या गावाचं नाव सांगा. वेळ मिळाला तर तुमच्या गावची नक्कीच व्हिडिओ बनवू आणि तुमच्या गावामध्ये काही स्पेशल सण वगैरे असेल ते देखील मला सांगा. तर चला आता आपली शोध मोहीम आपण चालू केलेली आहे. काही सुंदर सुंदर ठिकाणे आहेत, तुम्हाला दाखवायला चाललो मी. आता आपण निघालो खरं आहे की समोर आपल्याला दिसत आहेत काही मुलं खेळत आहेत, बघूया आपण. अरे वा, कुठला खेळ खेळतो?
अस्करी.
कसन आस्करी.
अस्करी.
अरे वा वा. हा, हे म्हणजे काय कसं असतं म्हणजे आता पैसे उरलं
आज झाली का ती पाचा हात लावते आज.
हा ओके. कसं आता की आपली सुरुवातच बघा चांगली झालेली आहे. म्हणजे काय माहिती आहे की आपल्याला मित्र भेटलेले आहेत, मस्त गोट्यामध्ये खेळत होते. काय आता त्यांच्या पद्धतीचं काय खेळ असेल ते, कारण मी गोट्यामध्ये कधी लहानपणी खेळलो नाही, मी असाच निसर्गात भटकत असायचो. तर चला आपण कुठल्या तरी चांगल्या वळणावर आलेलो आहोत. तुम्हाला मी ठिकाण तर दाखवतोच. आणि ठिकाणं म्हणजे काय पर्यटन स्थळ नाही, तर गावचं फक्त सौंदर्य जे दिसेल ते तुम्हाला मी दाखवतो. म्हणजे प्रत्येक आलीमध्ये घुसून वगैरे काय हे वगैरे तसं नाही आहे. तसं जर केलं तर भरपूर दिवस लागतील ही सिरीज बनवत, जवळजवळ महिना जाईल माझा. चला बाजूला बघा तिकडं कांदलवण आहेत बघा, हे मी बोटं करतो कांदलवण आहे. आणि इकडे एक मत्स्य शेती आहे, कोलंबी शेती. जरा बघू त्यांची जर परवानगी असेल तर त्यांचा म्हणजे शूटिंग करायला काही हरकत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हीच मत्स्यशेती आहे. ज्याप्रमाणे आपल्या दादरबेडीमध्ये आपण खूप सुंदर मत्स्यशेती पाहिली, त्याप्रमाणे आमच्या केलोनमध्ये देखील कुठे कुठे मत्स्यशेती आहे. कसं की खारीपट्ट्यामध्ये पहिले म्हणजे मासेमारी हा चा व्यवसाय असायचा, तेव्हा ना ठिकठिकाणी अशी काही व्यवस्था केली असायची. जर आपण बघितलं ना तर बघा नीट निरीक्षण करा, तिथे शेती, इथे तलाव, इथे तलाव, आणि त्या पाण्याचं मॅनेजमेंट होण्यासाठी जवळजवळ बघा एक गुंठे जागा आहे, एक ते दीड गुंठे जागा आहे ना, ती खास पाण्याच्या मॅनेजमेंटसाठी ठेवली आहे, म्हणजे जेणेकरून शेतीला खारे पाण्याचा त्रास होऊ नये म्हणून, कारण अर्धा खारेपट्टा असतो ना त्यामुळं. आणि तिकडून मत्स्य शेतीमधून येण्यासाठी पाणी आहे. जाताना हे शेतामधील घर. तर मित्रांनो आता आपण परत भेटत आहोत. आपण जी सिरीज आपली Kelavane series जिथून स्टार्ट केली होती तिथेच आपण आता परत आलेलो आहोत, कारण त्याच्या पलीकडे जी काही शेती वगैरे आहे किंवा जे काही सौंदर्य आहे ते आपण अजून दाखवलेलं नाही, तर आपल्याला तिथे आता जायचं आहे. म्हणून मी सांगतो व्हिडिओ आता कंटिन्यू पाहत राहा. चला, काय कुठे चालू पोरांनो? गल्ली चाललो काय? कुठं? उगरीवर. हा येतो थोड्या वेळात, हो लवकर येईन. सुरुवात आपण जिथं केली आता तिथून परत सुरुवात आपल्या सिरीजची होत आहे. मी सुरुवात कधीच झालेली आहे. काय वहिनी बसल्या? तर आपण जाऊया पुढं. हे दुकानात दादा बसलेला आहे. <laughs> बाबा बरा आहेस ना? हा चला बसले. चला आता आपण इकडं आपला पाडा आलेला आहे, म्हणजे आता आपल्या नंतर इकडे जाऊ. आता आपण इकडे जाऊया, कारण इकडचं आपल्याला शेती दाखवायची आहे. जी शेतामध्ये घरं आहे ती देखील आपल्याला पाहावयास मिळतील. बघा ही आमची पंचक्रोशी, म्हणजे जी जिथे जे पी एल खेळली होती ना तो तिकडे आहे. आणि ही म्हणजे इकडं कोळीवाडा प्रीमियर लीग खेळली होती. आता सगळीकडे शेती झालेली आहे. ही शेतामध्ये बसलेली मस्त सुंदर घरे आहेत.
बघा आता परत एकदा आपली म्हणजे कोडं पडलेलं आहे, इकडे एक आहे आणि इकडे एक आहे, परंतु आपण पहिल्यांदा इकडे जाऊया. हा रस्ता ओळखीचा वाटेल परंतु नसेल ओळखीचा, कारण मी मागच्या दाखवला नव्हता. हे बघा, काल आपलं जे घर दिसलं होतं ते आपण या साईडने पाहूया. मस्त वाटतं ज्यावेळी गावची सफर आपण करतो ना, कसं होतं की ज्याप्रमाणे आपण एखाद्या गोष्टीसाठी म्हणजे एखाद्या सुंदर गोष्टी बघायसाठी हिल स्टेशनला जातो, त्याप्रमाणेच आपली जी गावं आहेत ती देखील या श्रावण महिन्यात सुंदर होतात, आपण बघितलंच आहे. आणि आपण जसं जसं पुढे जाऊ, ही गावाची एक बाव आहे, हिला खारबाव असे म्हटले जाते. कुठे गेला तर त्याला ठिकाण खारबाव. आपल्या मित्राचं घर, आपण एकदा गणपती बघायला आलो होतो. बापरे, कोंबड्या वगैरे आहेत, बघा कसला मोठा कोंबडा. आता आपण गावच्या म्हणजे त्या बघा मागच्या वेळी आपण जी शेतीची कामं चालू होती त्या विभागात आलो होतो. आता शेतीची कामं चालू होती, आता ती शेती सुंदर झालेली आहे. आता मस्त खत वगैरे मारून शेतीला छान असं हिरवंगारपणा आलेलं आहे. कसं वाटतं बघा, बघायला मस्त वाटतं ना. पहिल्यांदा जात होतो त्या रस्त्याला, आता परत आपण चाललो आहे. आपण बघत आहात सुंदर शेतीचा आढावा घ्यायला चाललो. तर या रस्त्याला मी वळलेलो आहे. तर खरं सांगतो की एक सुंदर घर दिसलेलं आहे, त्याच्या घराच्या वरती टेरेसवर मी चढलो आहे. आणि आता इथून जो काही लुक आहे, सुंदर लुक, तो तुम्हाला मी दाखवतोय. बघूया आपण. सर्वप्रथम त्या घर म्हणजे घरमालक आहे त्यांचे मी खूप खूप आभार देतो, कारण त्यांचे मुलं हे सीन मला इथून आता कॅप्चर करता येतील. तर आपण बघूच या.
बाय गो माझी सांगू काय कोकणची माती, घरातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. शहाळ्याचा गोडवा ज्या काळजात राहतो, जिव्हाळ्याचा झरा सदा हृदयात वाहतो, प्रेमाच्या या माणसांचे गाव माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. हैया हो, हैया हो. अशा माझ्या कोकणात साखरेची नाती, लोणगत मने जशी लाल लाल माती, हिरवाईने सजलेलं गाव माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव.
विचारूया मस्त. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आपण आलो आहोत कुठं मध्ये दिनेश म्हात्रे व्लॉगच्या घरी. दिनेश म्हात्रे साहेब असतील का माहिती नाही. <laughs> चला पुढे जाऊया आपण. जाताना आपणास हाय मित्रा, काय बरं आहेस ना? जरा चाललो आता जरा गावाचं आपलं सौंदर्य दाखवायला. तुला कसं वाटतं आपले व्हिडिओ कसे वाटतात?
खूप छान.
खूप छान वाटतं. ओके, बघा मस्त आपल्या मित्रांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. तर पुढे नमस्कार. <laughs> चला गावची ज्येष्ठ मंडळी आपल्यास भेटत. तर मित्रांनो आता संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळ झाली की मी संध्याकाळ म्हणजे एकदम संध्याकाळ झाली नाही, संध्याकाळचे चार वाजलेले आहेत. आणि बाजूला आपला एक मित्र आहे, त्या मित्राला आपण थोडेफार प्रश्न विचारूया. मित्रा, तुला कसं वाटतं आपलं गाव?
खूप छान.
खूप छान, सुंदर आहे.
हो.
बरं वाटतं ना आपल्याला की आपण सुंदर गावामध्ये राहतो.
हो.
बघा कसं आहे, मी जर स्वतःहून सांगितलं ती गोष्ट वेगळी आहे आणि मित्राने सांगितली गोष्ट वेगळी आहे. तेव्हा आणखी एक मित्र आहे, त्याला विचारूया. रोहित, कसं वाटतं तुला आपलं गाव?
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय. मग तर आता मी जे उभा आहे तो म्हणजे आमच्या मावशीचंच घर आहे, त्यामुळे इथं मला परवानगी अजिबात लागलेली नाही आहे. टेन्शन नाही, बिंदास जा, बिंदास राहा.
बाकी ठिकाणी आपण जर कुठे गेलो की आपण पर परवानगी विचारतो, पण तसं मगाशी आपण ज्या वरून घेतलं होतं तर तिथे देखील परवानगी लागलीच नाही, फक्त विचारलं फक्त मी वरती जाऊ काय, मला जाण्यासाठी ताईने मस्त रस्ता दिलेला आहे. म्हणजे कशी दोन्ही माणसं होती, आपलीच माणसं असल्यामुळं टेन्शन नाही, बहीण आहे आपली. तर जाऊया आता. इथे नुसता म्हणजे काय मी टाइमपाससाठी किंवा बोलण्यासाठी चाललेलो नाही, तर इथले सौंदर्य दाखवण्यासाठी चाललेलं आहे.
ऐकू माझे सांगू काय कोकणची माती, वऱ्यातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
तिथला सुंदर निसर्ग दाखवल्यानंतर या घराने आमची फार हेल्प केलेली आहे. या घरमालकाचे खूप खूप आभार. आणि कसं आहे, आपलं घरचा माणूस असल्यामुळं परवानगी काय परवानगी मिळतेच समजा. सर्व आपण आढावा घेतलेला आहे आणि आता आपण पुढे चाललो म्हणजे आपल्या उघडीवर चाललो. एक पाणी येणे जाण्याचं एक व्यवस्थापन असतं, मच्छीचं वगैरे व्यवस्थापन. आता एरियात आपला ओळखीचा वाटत असेल भगवान श्रीकृष्णाचं मंदिर, मामाचं म्हणजे आमचा हा विभाग जो आहे उघडीवरचा तो आमच्या मामाचा विभाग आहे. चला आपण पुढे चालत, मित्र भेटले आपल्याला आणि मध्ये मध्ये आणखी देखील एक नैसर्गिक मित्र म्हणजे <laughs> कुत्रे भेटले होते, असं ते पण आपले मुख्य प्राणी मित्र आहेत. बघा आपण प्रवेश केलेला आहे उघडीवर आता आणि ठिकठिकाणी शेती आपल्याला दिसत आहे. जे मगाशी आपण गेलो होतो बघा नारळाचे झाडं वगैरे दिसत आहेत. वाव, चला आपण पुढे जाऊया. आपण आता आलेलो आहोत आपल्या उघडीवर, म्हणजे आमचं केलवणे डॉक दोन नंबर. आणि जर पाहिलं तर हे तर हे सौंदर्यच सौंदर्य आहे. समजा नवी पिढी इथे म्हणजे या निसर्गाचा आस्वाद घेते की माहिती नाही, कारण आता नवी पिढी मोबाईलमध्ये आणि टी व्हीमध्ये गुंतलेली आहे. पण ती आपली जी जुनी पिढी आहे ती अजूनपर्यंत घेते. सध्या ती मोठी माणसं नाही आहेत, पण काही छोटी मुलं मित्र आपले आले आहेत. उघडीवर बरं वाटते का बसायला?
मग एकदम भारी.
भारी वाटते ना एकदम मस्त. बघा अशी चांगली गोष्ट आहे की यांना या निसर्गाचा आस्वाद आताच समजला. आता आपली जी उघड आहे ती आपण आता पाहून घेऊ. तर आता मी उघडीवर आलेलो आहे आणि खरोखर सांगतो की ज्याप्रमाणे आपण तिकडे केलवणे बंदर एक बघितलं, त्यापर्यंत दुसरं बंदर हे माझ्या गावात एक दुसरं आहे, म्हणजे पाड्यावर आहे ते. एक सोडून दोन असे बंदर आहेत आमच्याकडे. शक्यतो बंदर बोलत नाही, तर तिकडचा जो तिकडचा जो बंदर आहे त्याला बंदर म्हणतात आणि इकडचा जो बंदर आहे त्याला उघड म्हणतात. म्हणजे कुठं चाललास तर उघडीवर चाललो. आणि उघडीवर येऊन संध्याकाळी माणूस बसतो, इथला निसर्गाची मस्त सुंदर हवा आहे ती देखील अनुभवतो. आता तो तिथे काही मुलं देखील आहेत, ते देखील अजूनपर्यंत पोहतात. कसं आहे की आता आताच्या जमान्यामध्ये स्विमिंग पूलमध्ये लोक पोहतात, म्हणजे फार्म हाऊसला पोहायला जातात, परंतु या खा म्हणजे नैसर्गिक सरोवरामध्ये जे पोहण्याचा जो आनंद आहे तो अजूनपर्यंत आमची काही पिढी जे घेते, मी देखील अजूनपर्यंत घेतो. तुम्ही याला आपल्या गोविंदाच्या व्हिडिओमध्ये पाहतच असाल, बघूया आपण.
इच्छा बी आलं दाखवू.
असं असं असं. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास Like करा, Share करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया पुन्हा एकदा ह्याच नव्या सिरीजमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.